नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना अठ्ठ्याहत्तरव्या swatantrya दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अत्यंत उत्साहामध्ये संपूर्ण भारतभर आपण हा swatantrya din साजरा करतोय. प्रत्येकाच्या दृष्टीने स्वातंत्र्याचा अर्थ हा वेगवेगळा निघतो, पण आज एक गोष्ट सांगावीशी वाटते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, फ्रीडम is not free. याचा अर्थ स्वातंत्र्य त्याच्यामध्येच हा जो अर्थ दडलेला आहे ते फ्री नाही आहे. जे फ्रीडम असतं ते फ्री नाही, म्हणजे त्याची एक कॉस्ट पे केलेली आहे. आजपर्यंत म्हणजे मुघलांचं आक्रमण असू दे, इंग्रजांचं आपल्यावरचं राज्य असू दे, या सगळ्यांमध्ये आपण आपल्या रक्ताने याची जी किंमत आहे ती चुकवलेली आहे, म्हणून आज आज आपण हे स्वातंत्र्य उपभोगतो आहे. माझ्यासोबत माझे दोन मित्र, मार्गदर्शक, सहकारी ज्यांना म्हणतो असे सिद्धार्थ सूर्यगंध माझ्यासोबत आहेत, त्याचबरोबर वाघ साहेब आहेत.
नमस्कार.
यांच्यासोबत या swatantrya दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांसाठी मी गप्पा मारणार आहे. यांच्या दृष्टिकोनातून स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा अभिप्रेत असा अर्थ काय आहे, कारण हे दोन्ही व्यक्ती त्यांचे वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. या निमित्ताने आपण त्यांच्याशी आता मनमोकळेपणाने गप्पा मारूया. नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जसं आता मी म्हटलं की फ्रीडम is not free, जे स्वातंत्र्य हे ज्याची कॉस्ट पे करून आपण त्याला आपण आज मिळवलेलं आहे. स्वातंत्र्याचा अभिप्रेत अर्थ तुमच्या दृष्टिकोनातून काय आहे हे जरा एक्सप्लेन करा.
अ, माझ्या दृष्टीनं स्वातंत्र्याचा जर का अभिप्रेत अर्थ जर का आपण घेतला तर सध्या आपण म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपण ठरवून म्हणजे आपल्याला समजा झेंडा उभा करायचा आहे, आपण व्यवस्थित नियमानं झेंडा उभा करू शकतो, त्यांना झेंडावंदन करू शकतो.
हं. हं. हं.
आपला झेंडा आहे, आपला अभिमान आहे.
हं. हं.
पण माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा इतिहासात आपण डोकावून पाहतो तेव्हा या गोष्टी आपल्याला म्हणजे इझिली करता नव्हत्या येत.
हं. बरोबर.
कुठेही आपण आपला भारतीय तिरंगा जर का म्हणजे ज जो अगोदर मानला जायचा भारतीय तिरंगा तो आपल्याला उभा करता नाही यायचा.
हं. हं.
तर हे एक फ्रीडम आहे आणि या तिरंग्याप्रमाणेच इतर गोष्टी पण आहेत ज्या आपल्या मूलभूत हक्कामध्ये येतात, त्या गोष्टी आपण इझिली करू शकतो.
हं. हं. हं.
आणि जर का त्या करता येत नसतील तर त्याच्यासाठी आपण सरकारकडे, न्यायालयाकडे दाद मागू मागू शकतो किंवा आपण व्यक्त होऊ शकतो, बाबा या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत आणि या गोष्टी मला करता नाही येत.
बरोबर. बरोबर. आता याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं जे स्वातंत्र्य आहे हे अनेक लोकांचं रक्त सांडून आपल्याला मिळालेलं आहे. कुठेतरी एक तरुण म्हणून आज जी तरुण पिढी आहे, आज पंधरा ऑगस्ट, एक सव्वीस जानेवारी असेल, एक मे असेल, या तीन सुट्ट्या आपल्याला हमखास मिळतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीने त्याचा उपभोग घेतो आहे.
आज हे जे स्वातंत्र्य आहे हे ज्यांनी त्याची कॉस्ट पे करून मिळवलं आणि आजच्या तरुणांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो किंवा आज तरुणांनी या याच्याकडे कसं बघितलं पाहिजे, याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, माझं मत हे आहे की आजकालचा तरुण आहे त्याच्यामध्ये अ, स्वातंत्र्य म्हणजे काय, हे आपल्याला जे काही फ्रीडम भेटलं आहे त्याचा फक्त वापर करणं सुरू आहे.
हं. हं.
पण हा जो वापर आहे तो कसा करायचा, स्वातंत्र्य म्हणजे काय हे पहिला समजून घेतलं पाहिजे.
हं.
स्वातंत्र्य म्हणजे काय, swatantrya din म्हणजे सुट्टी नाही आहे.
हं.
आपण swatantrya din सुट्टी म्हणून आपण अ, उपभोगतो आणि कुठेतरी आउटिंगचा प्लॅन केला जातो, कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन केला जातो, अशा गोष्टी केल्या जातात.
हं. हं. हं.
पण झेंडावंदनला या यूथची पार्टिसिपेशन कमी असतं, कारण की त्यांच्यामध्ये स्वातंत्र्य उपभोगायचं जास्त आहे.
बरोबर. बरोबर.
पण स्वातंत्र्याचं जर का बेसिक मिनिंग काय हे जर का पहिल्यांदा त्यांनी जाणून घेतलं असतं तर हा तरुण वर्ग पहिल्यांदा झेंडावंदनला असता, त्याच्यानंतर मग पुढच्या गोष्टी त्यांनी केल्या असत्या.
हं. हं. पुढच्या गोष्टी केल्या असत्या, बरोबर.
हे माझं मत आहे.
हं. अजून याच्यामध्ये आहे ना, म्हणजे याचाच एक धागा पकडून आपण ही गोष्ट म्हणू शकतो. याचाच अर्थ अभिप्रेत असा अर्थ आहे की ज्या ज्या वेळेला आपण निवडणुका लागतात त्या त्या वेळेला आपण हा जो वोटिंगचा आकडा आहे तो आपण घटलेला बघतो की पन्नास टक्के वोटिंग झालं, कुठे तीस टक्के झालं, कुठे चाळीस टक्के झालं.
हं.
याचा अर्थ आपण आपल्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी उत्सुक नाही आहोत. जसं आपण swatantrya din साजरा करण्यासाठी आपण जेवढे उत्सुक नाही आहोत तेवढेच आपण आपला उमेदवार निवडून द्यायला उत्सुक नाही आहोत. म्हणजे कुठेतरी आपण जी लोकशाही आहे, जो आपला आपल्या देशाचा मूळ गाभा आहे, मूळ पाया आहे, याचा हनन आपणच करतोय, बरोबर की नाही?
नाही, बरोबर आहे, तुमच्या मताशी अगदी मी सहमत आहे शंभर टक्के. कारण की व्होटिंगची पर्सेंटेज कमी होणं, तरुणांचा देशाप्रती अ, जे काही आपल्याला श्रद्धा दाखवायची आहे, जे काही आपल्याला अभिमान बाळगायचा आहे त्याच्याप्रती अ, त्यांचा अ, काय म्हणतात त्याला, अ, त्यांचा सहभाग कमी दिसणं, या गोष्टी आपल्याला लोकशाही खच्चीकरणाकडे घेऊन जातील आणि या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
आणि आपण जर का हिस्ट्री तपासून पाहिली तर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार भेटला आहे.
हो.
म्हणजे जसं की एकदा संविधान सभेमध्ये बाबासाहेब म्हटले होते, आता राजा जन्म घेणार पण तो मतदान पेटीतून, आता तो अ, जर का काही राजा होणार तर तो लोकशाहीतून होणार.
बरोबर, एक्झॅक्टली. बरोबर.
जर का तुम्ही लोकशाहीत जर का खच्चीकरण करत गेला तर तुम्हाला उद्या जाऊन परत हुकुमशाहीकडे जाऊ किंवा अराजक अरा अराजकतेकडे जाऊ.
परत एकदा आपण हुकुमशाहीकडे वळले जाऊ. अराजक, बरोबर बरोबर.
हुकुमशाही म्हणजे अराजकताच असते एक प्रकारची, कारण की त्याच्यामध्ये दुसऱ्या जो काही विरोधक असतो त्याला स्थान नसतं.
अराजकता, अराजकता असते, बरोबर आहे. बरोबर.
तसं लोकशाहीमध्ये तसं नाही आहे.
हां हां.
जरी विरोधक आहे तरी त्याला स्थान आहे, त्याला बोलण्याचा हक्क आहे आणि तो त्याच्या मागण्या मांडू शकतो आणि मान्य करून घेऊ शकतो.
किंवा आपण असं म्हणू शकतो की त्याला त्याला देखील तेवढाच अधिकार आहे जो विरोधक आहे लोकशाहीमध्ये, सत्ताधारी आणि विरोधक याच्यामध्ये त्या विरोधकाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे जेवढं सत्ताधाऱ्याला आहे.
हं. सत्याधराला आहे. ते स्वातंत्र्यामध्ये वन मॅन वन व्होट हा अधिकार भेटलेला आहे आणि हा अधिकार सगळ्यांना सामान्य वाटतो, म्हणून आता पर्सेंटेज कमी झाले वोटिंगचं. पण हा अधिकार खूप सारी लढाई करून नंतर भेटलेला आहे.
बरोबर. बरोबर.
खूप सारे जण शहीद झालेले आहेत. बाबू गेनूसारखं उदाहरण तुम्हाला माहिती आहे.
हो.
खूप साऱ्या जणांनी म्हणजे आत्महत्या केल्या, काही जणांनी इंग्रजांच्यावरती अटॅक केले, काही जण जेलमध्ये किती दिवस दिवस होते, पण हे फाशी झाली.
हं. हं. अनेकांना फाशी झाली.
आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला हा अधिकार भेटला आहे. इवन अमेरिकेसारख्या देशामध्ये महिलांना वोटिंगचा अधिकार एकोणीसशे सत्तरला भेटला आणि तो आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसलाच भेटला आहे.
हं. बरोबर. बरोबर.
मग swatantrya आपल्याला अगोदरपासून भेटलं आहे, अमेरिकेच्या पण अगोदरपासून.
हं.
कारण महिलांचा वाटा हा खूप मोठा असतो, कारण महिलांच्या मतावरती पूर्ण घराचं मत अवलंबून असते.
हं. बरोबर.
ते जर का आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भेटले तर मग प्रश्न असा आता उद्भवतोय की swatantrya जरा जास्त झाले का?
हं. <laughs> निश्चित, निश्चित. तुमच्या म्हणण्याचा गर्भ गर्भित असा अर्थ हाच आहे की कुठेतरी आपण चंगळवादाकडे जातोय आणि जे आपलं मूळ स्वरूप आहे, ज्याला आपण लोकशाही म्हणतो किंवा लोकशाहीचा गाभा म्हणजे अखंड जगामध्ये भारताची जी लोकशाही आहे हिचा नंबर एकला ज्या ज्याला दर्जा दिला जातो अशी आपली लोकशाही, आणि जी लोकशाही ज्या गोष्टीवर उभी आहे ते म्हणजे आपलं संविधान. या दोन्ही गोष्टी अबाधित राहणे, टिकणे आणि त्या फुलणे ही आजच्या काळाची गरज आहे. आणि या तरुणांनी आणि किंबहुना आज आपण तिघेजण इथे बसलेलो आहोत, या गोष्टीवर चर्चा करतोय. अनेक लोकांना ही गोष्ट गौण स्वरूपाची वाटू शकते, पण तरी देखील याचा जो अर्थ आहे हा अर्थ हा तरुणाईपर्यंत पोचला पाहिजे. अगदी याच्यामधून शंभरामध्ये दहा लोकांना जरी याचा गर्भित अर्थ कळला तरी आज आपली ही चर्चा सफल झाली असं मला म्हणावंसं वाटेल. म्हणजे या ठिकाणी
नक्कीच मला याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे की म्हणजे तुम्ही हे जे काम करताय आता या ब्लॉगच्या माध्यमातून याचा तुम्ही या गोष्टीचा प्रचार करताय, तर ही खूप गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
हं. हं. हं.
प्रत्येकाने या गोष्टी केल्या पाहिजेत.
हं.
कारण एका विचारतज्ञानं सांगितलं आहे, जो समजदार है वही जिम्मेदार है.
हं.
जर का तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट महत्त्वाची आहे, तर जर का त्याच्यासाठी तुम्ही काम नाही केलं आणि त्याचा प्रचार प्रसार नाही केला तर उद्या जाऊन म्हणजे इतर तर डुबणारच आहेत, पण आपण पण डुबणार आहे.
नक्कीच. हं. हं. बरोबर.
म्हणून या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि तरुणांमध्ये जागरूकता झाली पाहिजे.
हं. बरोबर.
आणि आपल्या सगळ्यांना म्हणजे जे कोणी विरोधक असतात, जे कोणी सत्ताधारी असतात, या सगळ्यांना जो अधिकार आहे तो अब अबाधित राहिला पाहिजे.
हं. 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 दादा नमस्कार.
नमस्कार.
यांच्याशी चर्चा केली आणि ज्या ज्या वेळेला आपण बुद्धिमान लोकांशी बोलतो त्याच्या वेळेला आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. तुम्हीसुद्धा आमच्यासाठी तसेच आहात. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आज आपण दोन हजार चोवीस सालामध्ये आहोत, तर दोन हजार चोवीस सालामध्ये आपण काय दृष्टिकोनातून पुढे बघितलं पाहिजे किंवा हा जो swatantrya din आज आपण साजरा करतोय, इथून घडलेल्या गोष्टी आणि इथून आपल्याला काय बदल अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
अंधश्रद्धा जी आहे आता चोवीसच्या घडीला दोन हजार चोवीसमध्ये जी अंधश्रद्धा आहे त्याबद्दल आपण त्यातून मुक्तता घेतली पाहिजे. की जसं आपण म्हणतो की मांजर आडवे जाणे ही एक अंधश्रद्धा आहे की ह्याच्यामुळं कामं आपली अडकली जातात. तर ही निव्वळ झालेली अंधश्रद्धा जी आहे, ह्या ज्या गोष्टी असतात की समुद्रापलीकडे जाणे की हे होत नाही आहे. पण आपली आजची मुले जवळजवळ पन्नास टक्के ही यू एस सीमध्ये शिकत आहेत. ह्याच्या अगोदर म्हटलं जात होतं की आपल्या इथल्या लोकांकडून की ह्या समुद्रा साता समुद्रापार आपण पार करू शकत नाही. तर आत्तापर्यंत यू एस सी, अमेरिका म्हणा, ह्या नि इंग्लंड म्हणा, ह्याच्यापर्यंत जवळजवळ पन्नास टक्के आपले विद्यार्थी शिकत आहेत आणि गुणवंत आहेत. आत्तापर्यंत तिथं मेडल मिळवून देशाचे पंतप्रधान असलेले मोदी साहेब यांनीही त्यांचा सत्कार केलेला आहे.
बरोबर. म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं की जी अंधश्रद्धा आहे या अंधश्रद्धेला झुगारून देऊन जेव्हा आपण एक पाऊल पुढे टाकतो त्याच वेळेला आपण खऱ्या अर्थाने आपल्या प्रगतीला हात घालत असतो, असं मला असं या ठिकाणी आपल्याला नमूद करावं असं वाटेल.
नक्कीच.
तर आपण हा एक या swatantrya दिनाच्या निमित्ताने हा मुद्दा बघितला की आपल्याला अंधश्रद्धा सोडायची असं तुम्ही सांगितलं. आणि जसं सिद्धार्थने आता सांगितलं की तुम्हाला जर का प्रगती साधायची असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने लोकशाही हा आपला आधार आहे आणि लोकशाहीला धरून आपल्याला पुढे जायचं आहे आणि जास्तीत जास्त तरुणांनी याच्याकडे सक्रियतेने बघायचं. जसं की पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, आपले राष्ट्रीय सण तरुणांनी पुढे येऊन साजरे करायचे आणि आपण एक पाऊल पुढे व्हायचं या सगळ्या कारणासाठी, असं तुम्ही सांगितलं. आणि निश्चित मला असं वाटतं की आजचा जो आपला चर्चेचा विषय हा अतिशय समर्पक असा आहे, अनेक तरुणांना प्रेरणा देणारा असा हा विषय आहे. सिद्धार्थ, मला तुम्हाला अजून एक असं विचारायचं आहे की सर्वसामान्यपणे लोकशाहीचा अभिप्रेत अर्थ असा होतो की तुम्हाला तुमचे मूलभूत अधिकार आहेत आणि कुठेतरी हे अधिकार आपण आपले निभावताना किंवा आपले अधिकार आपण पूर्णपणे वापरताना आपलं आपल्या कर्तव्यांकडे आपलं दुर्लक्ष होतंय का, आणि जर का खरंच ही गोष्ट असेल तर आपण हे कसं टाळू शकतो, याच्याबद्दल तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
मला एवढंच म्हणायचं आहे की मूलभूत अधिकारामध्ये एक हक्क येतो, स्वातंत्र्याचा हक्क.
हं.
प्रत्येकाला स्वातंत्र्याचा हक्क आहे.
हं.
तसंच आपण मूलभूत कर्तव्य जी जी दिली आहेत संविधानामध्ये त्याच्याकडं पण लक्ष दिलं पाहिजे, कारण की हक्क जे असतात ते नियमामध्ये कायद्यानुसार तुम्हाला भेटणारच, पण कर्तव्याला असा नियम नाही की तुम्ही हे केलंच पाहिजे.
हं. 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 बरोबर.
कर्तव्य हे तुमच्या मनातून आलं पाहिजे, ऐच्छिक आहे.
ऐच्छिक. हं.
स्वातंत्र्याची भावना हे तुमची ऐच्छिक असते, पण त्या स्वातंत्र्याचं जे काही समजा जो आपला फ्लॅग आहे, जे आपली पूर्वापार ज्यांनी लढाई दिली स्वातंत्र्यासाठी त्यांचा मान ठेवणं, पूर्वापार ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढाई दिली त्यांचा मान ठेवणं, हे पण कर्तव्यामध्ये येते.
हं. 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 बरोबर.
हे संविधानामध्ये नमूद आहे की आपले जे काही राष्ट्रीय चिन्ह आहेत, आपले जे राष्ट्रीय राष्ट्रीय जे महापुरुष होते ज्यांनी स याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये सहभाग घेतला, या सगळ्यांचा आदर झाला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर दुसरा जो विषय आता आपण तुम्ही हात हाताळला की अंधश्रद्धेबद्दल, तर त्याच्यामध्ये पण संविधानामध्ये असं नमूद आहे की आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला पाहिजे.
हं. बरोबर.
हे पण आपल्या कर्तव्यामध्ये येते. हे दोन्हीही कर्तव्य हे आपल्या संविधानामध्ये दिलेले आहेत आणि एक भारतीय म्हणून आपण सगळ्यांनी याचं पालन केलं तर आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी हे चांगलं असणार आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आपण कर्तव्याकडे दुर्लक्ष अजिबात नाही केलं पाहिजे, आता या घडीला होत आहे.
बरोबर. निश्चित. आता हे जे तुम्ही सांगितलं ना, याच्या संदर्भामध्ये एक उदाहरणादाखल जर बोलायचं झालं तर असं सांगता येईल की समजा तुम्ही एखाद्या एस टीने प्रवास करतात, तुम्ही एक धडधाकट तरुण आहात आणि तुमच्याकडे स्वतःचं रिझर्वेशन आहे, रिझर्वेशन तुम्ही काढलेलं आहे आणि एक सत्तर ते ऐंशी वर्षाचे एक वृद्ध महिला किंवा पुरुष तुमच्या शेजारी उभे आहेत, तुम्हाला तुमची सीट आहे. आता अधिकार तुमचा हा आहे की तुम्ही त्या सीटवर बसलं पाहिजे निश्चित, पण एक कर्तव्य म्हणून तो समोर तुमच्या एक वृद्ध व्यक्ती उभा आहे तर त्याला तुम्ही काही वेळासाठी जर बसायला दिलं तर हे तुमचं कर्तव्य असू शकतं. त्याचबरोबर आपल्या दोघांना पण मला एक या संदर्भात एक प्रश्न विचारायचा आहे किंवा एक चर्चा करायची आहे की ओघवत्या याच्यामध्ये आहे, कदाचित swatantrya din आणि या सगळ्याची ती स संयुक्त संलग्न नसेल, पण आज जो एक म महत्त्वाचा प्रश्न आहे जो ऐरणीवर आलेला आहे तो प्रश्न असा आहे की आपल्या महिलांची सुरक्षितता, आपल्या आया बहिणीची सुरक्षितता. कारण आज शंभरातल्या नव्याण्णव स्त्रिया या शिकलेल्या आहेत, ग्रॅज्युएट आहेत आणि त्या त्या त्यांच्या फील्डमध्ये अतिशय उत्तम असं करिअर करतात. पण वर्षा सहा महिन्यातून एखादी अशी आज बातमी येते की जी आपलं मन सुन्न करून टाकते. आता संपूर्ण हा देश आहे, आपल्या देशभरामध्ये ज्या आपल्या मायमाऊलींसोबत जे अत्याचार आपण ऐकतो, कानावर पडतात, ते ऐकून अक्षरशः आपलं मन सुन्न होतं, आपल्या हृदयाची गती थांबते आणि आपले जे दात ओठ खाऊन आपण अक्षरशः उठत असतो, पण काही काळाकरता. जसं की उरणमध्ये झालेलं एक हत्याकांड होतं, शिळफाटामध्ये झालेलं एक अत्याचाराची केस होती आणि हत्याकांड होतं. त्याचबरोबर अगदी रिसेंटली कलकत्त्यामध्ये एका महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला, अनन्वित छळ अत्याचार जे आपण विचारही करू शकत नाही. आज आपण काय विचार करतोय की आज ही गोष्ट आपल्या घरामध्ये घडत नाही तोपर्यंत आपण सेफ आहोत, पण ही गोष्ट कुठेतरी खोटी आहे. तो ती झळ आहे ती आपल्याला आपल्याकडे येऊ शकते, आपल्यापर्यंत पोचू नये अशी आपले आपली प्रार्थना असेल परमेश्वराकडे. पण जर का आपल्या बाबतीत घडलं तर आपण सगळ्यात आपण स्वतःला दुर्भागी समजू. या बाबतीमध्ये जे तरुण आहेत तरुणांनी सजग राहिलं पाहिजे, परंतु निश्चितपणे आपली आपल्या समाजाकडून या स्त्री आणि स्त्री हे जे स्त्रियांची सावधानता आहे किंवा आपल्या स्त्रियांची सिक्युरिटी असेल, सुरक्षितता असेल, याबद्दल आपण काय पाऊल उचललं पाहिजे हे आपण मला सांगा.
नाही, या बाबतीत मला हे बोलायचं आहे की नक्कीच आपण विज्ञानयुगात आहोत, पण आपण असं समजू नये की आपण पूर्णपणे सुधारले, आपले विचार पूर्णपणे सुधारलेत. कारण की स्त्री अत्याचाराबद्दल किंवा स्त्री समानतेबद्दल बोलायचं झालं, जेव्हा एखाद्या स्त्रीला उभं केलं जातं तेव्हा तिच्या दृष्टिकोनातून जी समानता असते ती वेगळी असते आणि एका पुरुषाला उभं केलं त्याच्या दृष्टिकोनातून जी स्त्री पुरुष समानता असते ती वेगळी असते. कारण काय की म्हणजे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन समानतेचा वेगळा आहे, कारण की जे काय म्हणतात त्याला, ज्याला ज्याचं जळतं त्याला कळतं, अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे. तर स्त्रियांच्या दृष्टिकोनातून जी स्त्री पुरुष समानता आहे ती झाली पाहिजे आणि हा बेस आहे स्त्रियांच्या अत्याचाराचा.
बरोबर.
जेव्हा समानता येईल तेव्हा स्त्री पुरुष समानता ही महत्त्वाची आहे अत्याचार थांबण्यासाठी.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यासाठी म्हणजे नागरिकांच्या मधलं जे काही मानसिकता आहे ती तर जबाबदार आहेच, पण मला असं म्हणायचं आहे की प्रशासनानं सुद्धा कडक पावलं उचलली पाहिजेत आणि त्याच्यावरती काम केलं पाहिजे. याच्यासाठी मी जरा जुन्या हिस्ट्रीमध्ये जातो. आपले महाराज आहेत छत्रपती शिवाजी महाराज, तर मी एकदा गोविंद पानसरेंचं एकदा व्याख्यान ऐकलं होतं. ते खरा शिवाजी याच्यावरती व्याख्यान द्यायचे, ते आता म्हणजे कालकथित आहेत. तर त्यांनी एकदा सांगितलं होतं, मी ऐकलं होतं की शिवाजीराजांना जनता एवढी का मानायची, शिवाजीराजांना जनता एवढी का मानायची, म्हणजे कोणी मानायचं, म्हणजे जीव द्यायला पण तयार व्हायचं.
हो.
असे मुस्लिम सरदार पण आहेत, त्यांना माहीत होतं की मी यांच्यासोबत इकडे गेलो की माझा जीव जाऊ शकतो, किंवा काही जणांनी आत्मसमर्पण करावं लागू शकतं आणि होऊ शकतं असं.
बरोबर,
पण असं म्हणजे त्यांनी धर्म बघितला नाही, त्यांनी जात बघितली नाही, असे लोक पण जायचे. कारण शिवाजी काय त्यांचा हे नाही आहे, म्हणजे नातेवाईक नाही आहे किंवा कोणी नाही आहे, इतर राजे पण आहेत ना. आणि पानसरे काय करायचे की त्यांचा उल्लेख शिवाजीच करतात, कारण ते म्हणायचे माझा शिवाजी,
बरोबर, माझा शिवाजी, आपण आपल्यातला बघतो,
हा माझा शिवाजी. तर याच्या पाठीमागचं कारण ते असं सांगतात की प्रत्येकाच्या घरी एक कारण त्याच्यातलं असं सांगितलंय की प्रत्येकाच्या घरी स्त्रिया असतात आणि स्त्रियांना त्या काळात खूप आदर होता. आणि जेव्हा मुघल आक्रमण वगैरे व्हायचं काय त्याच्यामध्ये म्हणजे काही आक्रमणकारामध्ये काय व्हायचं की स्त्रियांच्यावरती पाठीमागं अत्याचार केले जायचे. जर का लढाई झाली की स्त्रियांच्यावरती अत्याचार व्हायचे किंवा स्त्रियांना उचललं जायचं.
बरोबर,
पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांच्याकडून असं एकही गोष्ट घडलेली नाहीये आणि किंवा त्यांनी घडू दिलेलं नाही, जर का असं काही निदर्शनास आलं तर त्याला त्यांनी कठोर शासन केलंय.
घडू दिलेलं नाही.
की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्त्रिया अत्यंत सुरक्षित होत्या, आणि त्याचे कायदे एकदम स्ट्रॉंग होते की जर का असं काय आढळलं की खूप जणांची उदाहरणं आहेत, काय काय जणांचा कडेलोट केला आहे, काय काय जणांचा चौरंगा केला आहे.
सुरक्षित होत्या हं. हो.
अशा गोष्टी आपण ऐकिवात आहेत किंवा इतिहासामध्ये आहेत.
हं. हो.
कारण की स्त्री अत्याचार केला नाही पाहिजे असा स्ट्रॉंग मेसेज शिवाजी महाराजांच्याकडून गेला होता.
बरोबर.
आणि जरी समजा एखादा असेल, म्हणजे फितूर झालेला असतात, हे शिवाजी महाराजांचं राज्य नाही आहे, एखादा सरदार असा असतो, मी बाबा या राज्यात नाही, मी या राज्यात राज्यामध्ये आहे, तर काही ठिकाणी महाराजांनी त्याच्या राज्यामध्ये घुसून त्याला शिक्षा दिली.
हं. हं. बरोबर.
काय म्हणजे तेवढा जरब होता. तर माझं असं मत आहे की यांनी पण म्हणजे जे काही गव्हर्नमेंट आहे, जे कोणी येतात, असं नाही की कुठलं गव्हर्नमेंट चांगलं करतं आणि एक गव्हर्नमेंट वा वाईट करतं, सगळे तेच करतात.
हं. हं. बरोबर. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की एका शब्दात जर झा आपण सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांची स्त्रियांच्या सन्मानाच्या प्रती झिरो टॉलरन्स पॉलिसी होती. जर का तुम्ही एखाद्या स्त्रीवरती अन्याय करत असाल तर त्या त्याच्यासाठी झिरो टॉलरन्स असेल. तुम्ही कोणी असा, तुम्हाला कोट कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल, म्हणजे कडेलोट असेल किंवा अशा स्वरूपामध्ये कुठलीही असेल. आज काळा काळाच्या ओघामध्ये हे मागे पडत गेलं आणि आज खऱ्या अर्थाने स्त्रियांच्या प्रती झिरो टॉलरन्स होण्याची काळाची गरज आहे.
इवन आपण जर का काही इतर देश आहेत, समजा दुबई आहे, अबुधाबीमध्ये काही मित्र आहेत, तर त्यांच्याशी चर्चा घडल्यानंतर असं समजते की तिकडे महिलांच्यावरती अत्याचाराचं प्रमाण जे आहे ते अत्यल्प आहे, एकदम अत्यल्प आहे.
हं. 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 हं.
आणि हे काय आहे, कारण की तिथला कायदा खूप कडक आहे आणि इतका कडक आहे कोणी विचार पण नाही करू शकत की एखाद्या महिलेला आपण छेडलं पाहिजे, तिला काहीतरी बोललं पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि असंच कठोर कायदे या देशामध्ये लागू झाले पाहिजेत आणि ते इम्प्लिमेंट पण झाले पाहिजेत, असं माझं मत आहे.
हं. हं. बरोबर. धन्यवाद आपल्या दोघांचे पण अत्यंत आभार, कारण अतिशय मोलाची माहिती. खऱ्या अर्थाने आपण swatantrya din असेल किंवा आपले कुठलेही सण असतील, हे वैचारिक दृष्टिकोनातून जर का आपण साजरे केले तर आपण दिवसेंदिवस उन्नत होतो. त्यासाठी जो आपण मला वेळ दिलात याच्यासाठी मी आपला अत्यंत आभारी आहे. असं म्हणतात की सर्वेपि सुखिनः संतु सर्वे संतु निरामया. हे जर का आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या बाबतीमध्ये खरं करायचं असेल तर आपण आपली लोकशाही टिकवली पाहिजे. आपण आपले अधिकार जसे आपण आपण मांडतो आणि आपण आपल्या अधिकारांना कवटाळून बसतो, त्याचप्रमाणे आपण आपली कर्तव्य पार पाडली पाहिजेत. या विषयावर खरं तर बोलायचं झालं तर हा विषय फार मोठा आहे, अभ्यासाचा विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि अन्य अनेक नेत्यांनी आपल्याला मार्गदर्शनपर तत्व मूल्य घालून दिलेले आहेत. या सगळ्याचा आपण विचार करूया आणि कुठेतरी आपण आपलं आयुष्य समृद्ध करूया, आपला समाज जपूया. समाजाचा अर्थ आपण संपूर्ण मानवजात असा या ठिकाणी अभिप्रेत आहे, कुठला एक समाज नाही नव्हे. हे जर का आपण सगळ्यांनी पाळलं, एक एका विचाराने पुढे गेलो तर पुन्हा एकदा आपल्या भारत देशाचा सुवर्णकाळ येण्यासाठी वेळ लागणार नाही. हा संपूर्ण विचारांचा आमचा जो विचारांचा परामर्श होता आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट करून कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एक्सायटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.